श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज मला खूप आनंद झालेला आहे की मी तुम्हाला हा मठ दाखवू शकले. तुम्हीसुद्धा या मठाला जरूर मठाचं दर्शन घ्या. हा मठ आहे कल्याण दत्ताळी पश्चिम येथे. खूप जुना मठ आहे आणि आनंद हा की माझा हा अनुभव असा की मी ह्या मठापासूनच मी स्वामीसेवेत आले आणि स्वामीसेवेत येण्याचं भाग्य मला ह्या मठापासूनच झालेलं आहे. स्वामींनीच मला स्वामीसेवेत आणलं. मी कोणाच्या सांगण्यावरून किंवा कोणी मला सांगितलं नाही की तू स्वामी सेवा कर वगैरे. मठात येऊन येऊन मला ओढ निर्माण झाली की स्वामींनीच मला स्वामी सेवेत आणलेलं आहे असं माझं मला वाटतं. कारण मी मठात येऊन येऊन मला खूप काही गोष्टी शिकायला मिळाल्या. खूप प्रश्नांना स्वामींनी मला साथ दिली. या मठामुळेच मी आज स्वामीसेवेत आहे. स्वामींनीच मला म स्वामीसेवेत आणलं. मठामध्ये येऊन येऊन मी खूप काही शिकले. जप कसा करावा, स्वामी सेवा कशी असावी आणि खूप काही शिक शिकले मी या मठामध्ये. आणि खरी सुरुवात स्वामी सेवेची माझी या मठापासून झालेली आहे आणि तो मठ मला तुम्हाला दाखवता आला. खूप छान वाटतं, खूप आनंद आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.